सोबत रास मात्र बीड कोर्टाबाहेर अनोळखी वाहनांची तपासणी करण्यात येते. अज्ञात वाहनं जी बीड पोलीस स्टेशन बाहेर येत आहेत, बीड कोर्टाबाहेर येत आहेत, त्यांची तपासणी केली जाते. त्याची आपण दृश्य बघतोय. या गाडीची तपासणी करण्यात आलेली आहे. सुरक्षिततेचा आणि खबरदारीचा एक उपाययोजना म्हणून या ठिकाणी गाड्यांची तपासणी केली जाते. खास करून अनोळखी गाड्या आणि ज्यांच्यावर संशय आहे अशा गाड्यांची तपासणी केली जात असल्याची दृश्य आपण बघतोय. अज्ञात वाहनांची पोलिसांकडून चौकशी केली जाते, तपासणी केली जाते. Walmik karad याला पुन्हा एकदा कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं आहे आणि त्याला एस I T कोठडी मिळणार का न्यायालयीन कोठडी मिळणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये Walmik karad याला एस I टीनं न्यायालयासमोर हजर केलेलं आहे. यापूर्वी त्याला खंडणी प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेली होती.